हे आहेत हिरगुडे सर. आम्हाला एकोणीसशे शहाऐंशी सत्त्याऐंशीपासून आम्ही पाचवीला होतो तेव्हा आम्हाला चित्रकला शिकवायचे. पाचवी, सहावी, सातवी, आठवीपर्यंत चित्रकलेला होते. सर, तुमचं जे चित्रकला होती की नाही, अप्रतिम, काही शब्दच नव्हता.
हं.
आणि सरांनी जे हायस्कूल होतं आमचं वसंतराव पाटील विद्यामंदिर मांजर्डे, ते रंगरंगोटी वगैरे करून स्वतः केलेली होती आणि आमच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे सर मेहनत घेताना, शाळा रंगवताना. आणि तो गुण आम्ही पण घेतला आहे की किती समर्पण करून एखादं काम करायचं, आम्ही डोळ्यांनी पाहिलेलं आहे. सर, तुम्हाला भेटलो आणि आम्हाला खूप खूप आनंद झाला आज.
अभिनंदन.
हां, आता बोला, काय म्हणताय आता सांगा. आपले मित्र पण आहेत त्या ग्रुपला, तो ग्रुपला व्हिडिओ पण जातोय आपला.
हां. बरं.
तर आपण त्या आमच्या जो बॅच आहे आमची, त्यांना तुम्ही काय बोलणार सांगा त्यांना.
आता हे माझे दोन्ही विद्यार्थी. आज माझं वय एकोणऐंशी वर्ष आहे आणि एवढी आठवण ठेवून तासगाव तालुक्यातील मांजर्डे गावातून इस्लामपूरमध्ये मला शोधत आले, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि त्यांनी जो कार्यक्रम हाती घेतलेला आहे त्या कार्यक्रमाला मी अवश्य हजर राहण्याचा प्रयत्न करतो.
आणि सर, ती शाळा वगैरे तुम्ही छान रंगवली आणि आम्ही तुम्हाला बच्चन सरच म्हणत होतो. तर तुम्हाला अगोदरच माहीत होतं सर्वजण तुम्हाला बच्चन, कारण तुमची जी स्टाईल होती गाडीवरून येण्याची, त्याच्यानंतर केसांची स्टाईल, त्याच्यानंतर तुमची बोलण्याची चालण्याची स्टाईल, रंग वापरण्याची स्टाईल, चित्र काढण्याची स्टाईल, खरोखरच त्याच्याबद्दल आम्हाला जरा सांगा.
मुळात अमिताभ बच्चन सिने अभिनेता, त्याचा मी पहिला पिक्चर बघितला दिवार.
हं.
त्याची एक स्टाईल होती, पांढरी पॅन्ट, पांढरा शर्ट आणि डाव्या हातानं काम करणारा.
हं.
आणि तसं मी सुद्धा डावरा आहे, लेफ्ट हँड असल्यामुळं उंचीनं उंची जवळजवळ दोघांची समान असल्यामुळं थोडंसं मी त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं पिक्चरमध्ये बघून मी तसंच वागायचा, चालायचा प्रयत्न करत होतो.
लेफ्टी लेफ्टी हां, बरोबर. तो पण जवळ.
मी G D art A M झालेला असल्यामुळं कलाकारच होतो मुळात. आणि अशा परिस्थितीत मग मी त्यासारखीच कपडे वापरायचा नेहमी आणि त्या केस केसाची पद्धत बच्चनसारखी असायची आणि त्यामुळं शाळेमध्ये मला सगळे विद्यार्थी बच्चन म्हणून ओळखत होते आणि माझ्या नावानं मला खूप थोडीच मुलं ओळखायची.
तुमचा स्टाफ सर तुम्हाला काय म्हणत होता?
स्टाफ मला कधी काय बोलला नाही, तुम्ही केस वापरलं एवढी लावून.
<laughs> नाही, नाही. म- म्हणजे हिरगुडे सर म्हणायचे की अमिताभ बच्चन वगैरे असं म्हणायचे?
हां, त्यावेळेला हिरुगडे सर मला म्हणायचे, स्टाफ हिरुगडे सर म्हणायचा.
हां.
विद्यार्थी माझे फक्त मला सगळे बच्चन बच्चन सर.
आम्ही तर तुम्हाला बच्चन सरच म्हणत होतो सरळ सरळ.
मी आयुष्यभर सर्व्हिस केली करेपर्यंत बच्चन सर म्हणूनच मी प्रसिद्ध होतो. माझं नाव सत्तर टक्के विद्यार्थ्यांना माहीत नाही.
सर, मांजर्डे हायस्कूलमध्ये तुम्ही किती ते किती होता?
मांजर्डे हायस्कूल आता
एकोणीसशे
एकोणनव्वद पर्यंत असतील सर. एकोणनव्वद नव्वद.
पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी स्टार्ट.
स बहात्तर सात,
एकोणऐंशी.
हां, तिथनं नऊ वर्ष.
हां, ऐंशी ते एकोणनव्वद. आठवीला नव्हते आपल्याला, सातवीपर्यंत होते.
हां,
एकोणनव्वद पर्यंत होते सर.
ऐंशी ते एकोणनव्वद.
नऊ वर्षे मांजर्ड्याला होतो.
हं.
तिथनं पुन्हा व्ही एन पाटील आले बघा.
हं, बरोबर.
व्ही एननं बदली केली कारण
आले आले. तुमचे त्यावेळी जर स सहशिक्षक होते ना, म्हणजे तुमच्या स्टाफ, त्यांची नावं काय काय सांगा असे.
हां, माझे स्टाफ
म्हणजे असे N G Chavan sir, R E Chavan sir,
हां, ते Chavan sir, मग ब्रह्मनाथ सा ब्रह्मदेव साळुंके, पुन्हा ते बलगवड्याचे
साळुंके, हां. H K Chavan.
Chavan sir, पुन्हा ते पाटील सर तुम्ही फोटो लावलेला, हां, एक Kharade sir, Jadhav sir,
S B Patil sir चिंचणीचे, D G Kharade sir, V P Kharade sir,
Jadhav sir, तुमच्या Kharade madam, पुन्हा
Kharade madam, Shendge madam, Shendge madam
Shendge madam नव्हते,
होते, त्यानंतर आले असते.
नंतर आले असतील.
ते गायकवाड मॅडम एक होते,
गायकवाड मॅडम.
गायकवाड मॅडम.
पुन्हा सतीश पाटील होतेच.
आणि शाळा सर तुम्ही छान केली होती, म्हणजे आम्हाला असा अभिमान वाटायचा की मला असलं आलं पाहिजे असं वाटायचं.
होय. <laughs>
तुम्ही साधी रेष मारली तरी ते कसं चित्र काढायचं, चेहरा कसा काढायचा, आम्हाला एकदा तुम्ही शिकवलं होते ते गोल काढून त्याच्यामध्ये कसं हे द्यायचं, अजून आम्हाला ते आठवतंय.
व्हायचं आता काय. बरोबर. आता सगळ्यांचीच नावं आठवणं मला
बरोबर.
नाही, आम्ही तुम्हाला आठवणं शक्य नाही, पण तुम्ही मात्र आमच्या पूर्ण लक्षात राहिलेले
काही शक्य होणार नाही.
लक्षात.
सर आहात.
राहणार कसं असतंय,
आणि ड्रॉइंगचे सर जास्त नसतात, एकच असतो, त्यामुळे तो सर्वच विद्यार्थ्यांच्या लक्षात राहणारे असतात.
आपल्या संस्थेत आमच्या ठराविक ड्रॉइंग टीचर,
हम्म.
हं, हं, हं.
आमची बदली करायची म्हणल्यानंतर संस्थेला विचार करायला लागायचा.
बरोबर, बरोबर.
हेडमास्टरचं बदली करणं सोपं, पण आमची बदली करणं अवघड.
हं.
सरांनी तरुणपणाचा फोटो अजूनही ठेवलेला आहे.
कारण एका शाखेवर असलं की जिल्ह्यात दोनच शाखेत ड्रॉइंग टीचर, इथं नाही तिथंच करायचं.
बरोबर.
अशामुळं आम्ही आणि आमचे एक दहा बारा ड्रॉइंग टीचर माझ्या काळातले एकमेकाशी संबंधित, बदली झाली आम्ही एकमेकाला सांगणार, तू हलू नकोस मी हलत नाही.
बरोबर.
तीन तीन महिने बदली केली की मी जातच नव्हतो, तो बी तिथनं हलायचा नाही.
हं, हं.
मग शेवटी कंटाळून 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 मी जाणार. मांजर्ड्यावरनं बदली झाली, तीन महिने मी गेलोच नाही.
हं.
तिथल्या ड्रॉइंग टीचरला सांगितलं, तू जाऊ नकोस, मी येत नाही, ही का आपल्याला कमी करत नाहीत, त्याची व्यवस्था मी बघतो.
हं. हं.
हे सगळे life member R R Patil, G P काका, एन के डुके, हे सगळे ह्यांच्यातच असायचं मी. करा माझी बदली काव करायचं. मग पुन्हा आम्ही संपर्क साधला, बाबा तू जा खाली, मी येतो तिथं. दोन वर्षेच भोरला गेलो, लगेच मांजर्ड्याला.
सरांना भेटण्याची आमची पण तीव्र इच्छा होती, त्यामुळे आम्ही सरांना शोधत शोधत आलो. आम्ही ठरवलं होतं आज की सरांना भेटल्याशिवाय जायचंच नाही, जिथं असतील तिथं. आम्ही गाडीवरून निघलो त्यावेळी तुम्हाला भेटायचं म्हणून निघलो, फोन पण लावलेला नव्हता.
हां
जिथं सर असतील तिथं भेटायचं.
हां.
समजा तुम्ही इथं नसताना जिथं असता तर तिथं आम्ही आज येणार होतो तुम्हाला भेटण्यासाठी, कुठेही असाल तिथे.
पलूसला कुठं?
तर आम्हाला पण आनंद झाला सर, तुम्हाला इतक्या वर्षां जवळजवळ तीस बत्तीस वर्षानंतर सरांना भेटलो आम्ही.
अहो ते सुरेश खाडे आणि अशोक खाडे बावन्न वर्षांनी भेटले,
हं. हं. बावन्न.
हं.
बावन्न वर्षानं.
बावन्न वर्षांनी,
मग विचार करा.
बरोबर.
सुरेश अशोक खाडेचे फोन येतात मला.
आता सर आमच्या जे मित्र आहेत त्यांना काहीतरी दोन तीन शब्द सांगा, दोन तीन वाक्य सांगा त्यांना की.
आता काय बोलायचं ते मला
बरं, ठीक आहे,
काय लक्षात येत नाही लवकर.
हां, हां, हां.
बरं,
वय झालंय.
ठीक आहे. सरांनी सरांना
बोलायचं असलं तर कसं असतं, पद्धतशीरच शब्द गेले पाहिजे, ही आपण खात्रीत कसंही बोललं चालतं, पण स्टेजवर किंवा मुलाखत.
हां. होय. हां.
हा
ठीक आहे, आम्ही कार्यक्रम घेणार आहे आणि त्यावेळी तुम्हाला आम्ही निमंत्रण देणार आहे.
हां हां.
त्यावेळी तुम्हाला यायला लागेल. तर सरांना भेटून आम्हाला आनंद झाला, सरांना देखील आनंद झाला. तर सर धन्यवाद.
धन्यवाद.
ओके.